गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. रात्रीची लाईट आहे, गहू पेरलेला आहे. <clears throat> वरच्या धुऱ्यावरून पाणी चालू आहे. खाली सरी पुरली का नाही पुरली हे पाहायच्या दोन पद्धती आहेत. एक तर एक पहिली सरी आपली जी ती किती मिनटात पुरली ते पाहतो ना आपण वरच्या धुऱ्यावरून तेवढ्या मिनटानं प्रत्येक सरीला हे बदलतो, पण परफेक्ट अंदाज त्याचा घेता येत नाही. मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक छोटासा जुगाड घेऊन आलेलो आहे, जो का घरगुती बनवलेला आहे. रात्री पूर्ण त्याचा मी डेमो घेतलेला आहे आणि फार चांगला अनुभव आहे. मित्रांनो, हा जुगाड <clears throat> तुम्ही पण घरी बनवू शकता आणि आपल्या चांगला उपयोगात येऊ शकतो. <clears throat> सध्या जे आपण सरकार निवडलेलं आहे असं वाटत नाही की पुढचे 5 वर्ष दिवसा लाईट भेटेल म्हणून, आणि फुकटच्या लाईनच्या हिशोबानं टाईम टेबल ठीक आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न गमावता मी तुम्हाला दाखवत आहो आपण बनवलेला जुगाड. घरातली पाण्याची टाकी भरली <clears throat> हे सांगणारं यंत्र मित्रांनो, आणि ते एका काडीला बांधला आणि त्याचा जे वायर आहे टाकीमध्ये टाकायचा तो वायर आपण सरीमध्ये टाकलेला आहे. आता <clears throat> विषय असा आहे मित्रांनो की हे लाईनवर चालणारं यंत्र आहे. ते इथं कसं काम करणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहो. आता सध्या आपण याचा डेमो पाहू. मी काल रात्रीच्या अंधारातनी याचा जो हा लाल लाईट आहे इंडिकेटर, हा आपल्याला शेतात पूर्ण माहीत पडते आणि रात्रीच्या शांततेमध्ये याचा आवाज पूर्ण शेतातनी आपल्याला पोहोचतो. आपण धुऱ्यावर कुठेही असलो तर आपल्याला माहीत पडते की सरी पुरली, आपण लगेच बारं बदलून टाकू शकतो. हा छोटासा प्रयत्न आहे मित्रांनो, जर <clears throat> करून पहा. खर्च फार कमी आहे, साधारणतः 100 ते 150 रुपयाला हे यंत्र भेटते आणि त्यामध्ये लिथियम आयनचा एक 50 रुपयाचा शेल टाकलेला आहे. घरगुती केलेला कार्यक्रम आहे, कुठं विकत आणण्याची आवश्यकता नाही, काही नाही, काही नाही. आणि आपण पाहू शकतो की सरीचं त्या धुऱ्यावरून जे पाणी आलेलं आहे हे पाणी साधारणतः आपल्या डिव्हाइसपर्यंत पोहोचलं की आपण बारं बदलून टाकतो <clears throat> आणि हे यंत्र पाणी पोहोचलं की आवाज करणं चालू करते. हे बघा मित्रांनो, पाणी पोहोचताच वायरपाशी हे यंत्र चालू झालेलं आहे.
Water tank is full. Please switch off the motor. सावधान, पानी की टंकी भर गई है, कृपया मोटर बंद कीजिए. Attention please, water Tank is full.
मित्रांनो, आता सरी बदलेपर्यंत <clears throat> हे जे आपल्या सरीतलं पाणी आहे हे पाणी खालच्या धुऱ्यापर्यंत पोहोचून जाईल. म्हणजे तुम्ही पाहू शकता बाजूच्या सरीमध्ये एकदम सारखं पाणी पोहोचते, कमी जास्त होत नाही. त्यानंतर आपल्याला एकच करायचं आहे, इकडचा वायर सरी बदलाच्या वेळेस इकडचा वायर घ्यायचा आणि इकडच्या सरीमध्ये ठेवून द्यायचा. एक चक्कर मित्रांनो माराच लागणार आहे आपल्याला. हा वायर असा टाकून दिला, मशीन बंद. पुन्हा दुसऱ्या सरीतलं पाणी इथपर्यंत आलं की मशीन चालू. आता वरच्या धुऱ्यावर जाऊन सरी बदलवायची आहे आपल्याला. यंत्र एकदम सोपे आहे मित्रांनो, परंतु उपयोगी आहे. काल रात्री मी त्याच्यावाला डेमो घेतलेला आहे. आता त्यामध्ये लिथियम आयनचा सेल टाकल्यामुळे आणि ज्यावेळेस आपण 3 तास साधारणतः त्याला चार्जिंग जर केलं तो कमीत कमी 2 ते 3 रात्र आपल्याला त्याचे बॅटरी बॅकअप मिळतो. अशा पद्धतीनं बनवलेलं यंत्र आहे मित्रांनो. मी गजानन करडे, मोबाईल नंबर 9923458615. काही अडचण असली तर मित्रांनो कॉल करा. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपला वेळ, टाईम आणि पैसा सगळ्या गोष्टीची बचत होऊ शकते मित्रांनो. <clears throat> हे छोटंसं बनवलेलं यंत्र आहे मित्रांनो, गहू पेरलेला आहे. रात्रीच्या आणि दिवसाच्या लाईनमध्ये दिवसामध्ये सुद्धा त्याचा फरक पडतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.